नाही, पण आता तुम्ही बघा ना, आता सरकार विचार करतंय, केंद्र सरकार विचार करतंय की बारा टक्क्याची स्लॅब काढून टाकायची जीएसटीची. राज्य त्या उत्पन्नाकडे बघत होतं. आता जर ती स्लॅब काढून टाकली, पाच टक्क्यामध्ये काही जण आले, काही अठरा टक्क्यामध्ये गेले, त्याचाही परिणाम राज्याला मिळणाऱ्या इन्कमवरती होऊ शकतो. अशा अनेक गोष्टींचा.
नाही, याच्यामध्ये पहिली गोष्ट तर अशी आहे की केंद्र जीएसटी मध्ये काहीच करू शकत
जीएसटी काउन्सिलचा विचार चालू आहे.
नाही. जीएसटीची रचना अशी आहे की त्या काउन्सिलमध्ये स्टेट्सचं महत्व जास्त आहे आणि स्टेट्स बाकी कुठल्याही गोष्टीत किती भांडू द्या, पण स्टेट्सचा जिथे इंटरेस्ट असतो सगळ्या पक्षाचे राज्य सार सोबत आहे. म्हणजे त्याच्यात बंगाली सोबत असतो, तमिळनाडू सोबत असतो, महाराष्ट्रीय असतो, गुजराती असतो. त्यामुळे अशा प्रकारचा कुठलाही निर्णय हा जर राज्यांच्या हिताचा असेल तर राज्य सरकार त्याला अलाउ करतील. आणि म्हणून मला आता असं वाटत नाही. उलट तुम्ही जर बघितलं तर मेचा महिना आणि जूनचा महिना या दोन्ही महिन्यांमध्ये महाराष्ट्र जीएसटी कलेक्शनमध्ये देशामध्ये नंबर वन आहे. आणि आपण बघितलं तर आपल्या नंतरच्या तीन राज्यांचा मिळून जेवढं जीएसटी कलेक्शन आहे तेवढं एकट्या महाराष्ट्राने केलेलं आहे. त्यामुळे अल्टिमेटली आपली अर्थव्यवस्था एक्सपांड होते, जीएसटी आपला वाढतोय. हे ठीक आहे की या सगळ्या योजनांमुळे कदाचित दोन अडीच वर्षात जास्त प्रेशर आपल्यावर राहील, पण जसं आपली इकॉनॉमी एक्सपांड होईल तसं आपल्यावरचं प्रेशरही कमी होईल.